नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
एक डाव करणीचा म्हैसाळची पुनरावृत्ती व अख्खे कुटुंब संपवण्याचा प्रयत्न. 29 जूनला झाला होता करणीचा प्रकार. घरच्या चारी बाजूला दाबण खवलेले लिंबू तर पाठीमागील बाजूस काळी बाहुली, लिंबू, गुलाल, नारळ, जोडवी, कोरा चहामधून किंवा सरबतामधून विषारी द्रव घेतले. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळी येथील कवठेमहांकाळ ढालगाव रस्त्यावरील पाटील वस्तीवर चार व्यक्तींनी घरामध्येच विषारी द्रव प्राशन करून कुटुंबातील सर्व सदस्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. यामध्ये रमिजा अनाउद्दीन पाटील व काजल उर्फ अफसाना समीर पाटील या सासू सुनेचा मृत्यू झाला होता. तर अलाउद्दीन मकबूल पाटील व समीर अलाउद्दीन पाटील यांना गंभीर अवस्थेमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. या दोघांची प्रकृती स्थिर आहे. या पाटील कुटुंबियांच्या घराभोवती 29 जून रोजी चारी कोपऱ्यात चार लिंबू, दाबण खवलेल्या अवस्थेमध्ये ठेवण्यात आलं होतं. तर घरामागील बाजूला हिरवे कापड, नारळ, कुंकू, जोडवी, हिरव्या बांगड्या, मेहंदीचा कोन, लिंबू, काळी बाहुली याचबरोबर अनेक साहित्य असे सुहासनीला लागणारे साहित्य टाकण्यात आलं होतं. याबाबत गावकऱ्यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल करण्याचा सल्ला दिला होता, परंतु पाटील कुटुंबियांनी याकडे दुर्लक्ष केलं असल्याची माहिती मिळत आहे. या करणीचा प्रकार करणाऱ्या व्यक्तीचा प्रथम शोध घेणं गरजेचं आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे अखंड कुटुंब एका मांत्रिकाने संपवलं होतं. त्याच घटनेची नांगोळेमध्ये पुनरावृत्ती तर होत नाही ना? त्यांनी जे द्रव पिले त्यामध्ये बाप लेकावर गंभीर परिणाम कसा झाला नाही? करणीमध्ये टाकलेल्या वस्तू सुहासिनीच्या असल्याने त्यावेळी महिलाच कशा मृत्युमुखी पडल्या की त्यावेळी बाहेरील कोणी घरामध्ये आले होते का? पूजेचे पाणी म्हणून त्यांना काय पिण्यास दिले का? त्यांनी प्राशन केलेल्या सरबत किंवा चहामध्ये काय मिसळले का? असे अनेक प्रश्न या घटनेबाबत निर्माण होत असून या घटनेचे खरे कारण शोधण्याचा कवठेमहांकाळ पोलीस प्रशासन कसून तपास करत असून लवकरच याचा उलगडा होणार असला तरी या अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या अज्ञात व्यक्तीचा शोध घेऊन त्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.